नमस्कार आप्पा दादा, या पापड्या करायला उन्हात आणायच्या. सतीश दादा नमस्कार, या जेवायला. जेवण झालंय माझं. नमस्कार नमस्कार. ताई आज गावरान कोंबडी, तुम्ही बोकड आहे? <laughs> नाही, आम्ही कोंबडी नाही कापली, बोकड नाही कापला आज आहे ना. तो माहिती माहिती तब्येत थोडीशी ठीक नाही आणि मालकरी घराणा यांचा. आवाज येत नाही. माउंट केलं होतं ना हो. छत्रपती शिवाजी महाराज. विजय देशमुख नमस्कार. विजय दादा, कैलास दादा नमस्कार. ताई पापड करायला चालू केले. पापड करून ठेवले ते, पण आम्हाला ना आज कुरड्या करायच्या होत्या, पण त्या काही जमलंच नाही, परत पापड्या केल्या. लयच ऊन आहे हो येड्यासारखं. नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा. हम्म. कुठून अतुल दादा? मी राहुल बोलते. रोहित दादा कोण आहे? ऊन आहे, खूप ऊन आहे भरपूर. सावली केली तरी फरशी गरम आहे खाली. हाताला कागद लय लागत ते कागद घेतले मी, चार असेल भरपूर. चाळीस डिग्री तापमान आहे इकडं. हा का? आमच्याकडं पण भरपूर आहे. नंबर द्या. नाही हो दादा, काही जुने आहे. जुने आहे का? उन्हामुळे दिसत नाही बरं का एवढं खास. कुणाचं नाव नाही घेतलं, नाराज नका हो. शंकर दादा जय श्रीराम. कधी पडन तर पडू बाई. पाऊस पडल्यावर म्हणते हे मिळाला कधी जातो काय ना असं म्हणते लोक. लोक म्हणून सापड आहे नसते.
हे काय आणलं काय तुम्हाला टळकी लागली बाई असं म्हणतो आम्ही.
हा ना, मला पूर्ण समाधान नाही. थंडी असली ना लय थंडी, ऊन असं लय ऊन.
त्याची गर्लफ्रेंड कोणा नेली काय लय तापला.
हो ताई,
आ
ऑफर आहे आपली महिला बचत गटाची घरगुती, तुम्ही पाहताय का?
न- नाही नकोय.
नाही नाही,
बर बर.
वेळच नाही. ते ऊन किती आहे?
कुत्रा नाही इकडून जायला
न- न-
नाही, कुत्रा असं भाऊ, कुत्रा आहे.
आहे का?
कुत्रा आहे पण तुम्ही इथं पुढं जा, मग तिथं आहेत पण कुत्रा आहे.
लय ऊन आहे तेच म्हणतोय.
नाही ना, पण कुत्रा असेल घरी ना.
ते माझ्या उन्हात बसले बिचारे.
बाजरीचे पापड नाही, तांदळाच्या पापड्यात.
साबुदाणा तांदूळ. काल भायाला म्हणलं याची गर्लफ्रेंड कोणी पळवली का काय काय नु लयच तापतोय म्हणलं बाबा. ते म्हणे हा ना काकी.
रात्री डर नाही.
राधाचे कायचे?
अगं लोक काही का स्टेटस पण ठेवतात ना.
नाही नाही हो, तेच नाही, असं सहज म्हणले मी.
हम्म. नाही, राधा पण बोलतात असं.
हा का?
अवचित काही पण.
बाई म्हणे हा ना खरंच धरा ताई. लय फार हाताळले.
बरं लागतं ना केळं करून ठेवलं ते.
कुठे पातेलं पाहत होती मी बाई, थोडंच कर बाई. एक तर ऊन किती का पण करायला टाइम राहतो किती पण. एवढं एवढं नाही असं शेवायचं पीठ मळलं किती को मळ तर गाय प्रश्न शेवाय होईना.
उशीर झाला आपल्याला आज लय.
तुमचं गायांचं काम राहतं ते असं मध्ये काही नसलं ना मग जमत.
तरी म्हणलं
हम्म गाय मग जास्त टाइम
मग तुमचं टायमिंग म्हणजे टायमिंगच असतं.
का बरं घरात न्यायला ना परवडलं असतात वरती.
नाही याच्यात पण करता येतं. उद्याच्या आपण करतच करू, इथं कोणा आणायचेच नाही.
धरावी म्हातारी.
म्हातारी म्हातारी.
मी काय धरा सांगते बाबा, ते मला बोटाला आणखी केस केस झाले.
मग तुला काय, तू मी मी पण करू राहिली, तू पण करू राहिली.
हो.
काय चालतं काय चालतं?
ताई आज बैत काय आहे? झाले का पापड? योगिता ताई नमस्कार. मी संध्याकाळ तुम्हाला फोन करते, मला बोलायचं तुमच्यासोबत, तर राहूनच जातं रोज फोन करा. आता निवांत आहे. काय करताय ताई? लवकर उठ. अहो पण आता लवकर उठून कसं यांचं तुम्हाला माहिती आहे, यांचं दोन चार पाच पासून लाईव्ह सांगतोय, यांचं गायांचं काम असतं. आणि त्रिशाचं पण लय उलट्या आला काल तिला, माझे पण अशीच गोळ्या दुखते आणि त्यांना पण गायांचं काम असतं. लवकर तर कधी उठणार, मी उठते साडेनऊ वाजता, त्यावेळेस हाटाचंच काम चालू होतं. त्या उठत साडेचारला, मी आले उठते साडेनऊला. साडेचारला उठन तरी का कोणी. जेवण केलंय? नमस्कार. काय करताय?
हम्म हम्म हम्म.
आम्ही बघा उन्हात काय करू राहिलो.
हो बा, जास्त दाब आता थोडी जाड आली ती.
त्यांना आवडत ते जाड जाड.
माझी का?
माझी
ज्योती रोहिणीची झाली.
मला जाड आवडत ना.
हम्म.
ते थोडं पाणी टाक बाटलीतलं, ते बाटली.
कायला?
पाण्याचं दुष्काळ येतं आपल्याकडे, असू द्या.
दुष्काळ आहे. पाठ घालचे लोक तुम्ही मोठ्या टाइम खालचे.
बरं. त्यामुळे आमचं आहे तर पाणी आता कमी झालं ना, आता पाट बंद केलेत ना आता.
मी घरी होते तेव्हाच पाठ पण झाला होता.
हम्म. मोठ्या पाटाला जास्त जास्त दिवस
आत नाही पाहिजे पोहायला नेलं तर गोरखने तिला.
आणि साई का साई वर उड्या मारतो तो पाटावर.
वेदिकाला सायला येतं पोहता.
सई मोठा आहे, आत नाही नेलं तर.
हा पण साईला पोहता येतंय आता अर्ध्या पाटात.
हा का?
हा, वर उड्या मारतो फुलावर.
हा वरून उड्या मारित तो डायरेक्ट सुळकी घेऊन पुढं.
पण बी वाटत राहत का ते धबधबी एक तुमची तर.
हम्म.
मामा जातो सोबत. नुसतं पोरा पोराला पाहिजे.
वर सोनं पाठच झाले एकट्याला.
नाही थोडं त्याच्या त्याच्या असं कमरा खांद्या इतकं. मग गौरव नेतो त्यांना, आणि जर जास्त असलं तर हे जात.
ते गौरव येऊन लशीचे बी वाटत.
हम्म.
कैला करून नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा आहे. माझं काम चालू आहे, मी पण बोलते तुमच्यासोबत, प्रत्येकाची कमेंट वाचते.
हम्म, हम्म, हम्म.
तुकाराम दादा नमस्कार. हाय ताई, जेवण केले का? आज फार ऊन आहे, काळजी घ्या. हो, काळजी घेतोय. लाईट ताई, कुठे घडली ही घटना? कोणती हो? आपला काही विचार होता का?
नाही.
लयच चालू होता ना आपलं पोहायला जाते.
विक्रम दादा, तांदळाच्या पापड्या करू राहिलो. आणि पाठर घे ना असं.
राहत नाही ना माहिती, हात काय भरते सगळे.
दोन टॉयलेट पकड घे, एक पाठी मग येऊन लागतंय.
थोडंसं
आम्ही त्या दिवशी उन्हात मका लावली ना, अशी पाय पूर्ण अशा आग होत होती, फुपाट्यात तापला ना सगळा वरून.
हम्म.
पण असं उन्हात तरी थोडं हवा आली का बरं वाटतं रानात, पण पाहिले पोहायचे पाय डोक्यात नाही ऊन लागलं.
मला सकाळचं सकाळचं ऊन पण नाही सहन होत. मला असं ऊनच सहन होत का मग काय नाही. मी तशी ना थोडीशी अशी का नोकऱ्यालाच पाहिजे होती बरं का, पण थोडा मेळ हुकला माझा.
तुम्ही फिरत जाऊ ना थोडस.
तर तरी नवरा चांगला बिचारा, मला कधी वावरात चल म्हणत नाही.
म्हातारपणाला का आता? होय?
हा
आता म्हातारपणाला का?
नाही बा, म्हणते नाही माझ्या वावरात चल म्हणून. नाही नाही सहन होत मला ऊन.
हा ना मग तरी तरी पण तुम्ही आज सहन कोणालाच होत नाही, मला तर लय अवघड आहे.
नाही, मला सकाळचं पण ऊन नाही सहन होत.
मी इथं बसले तरी सकाळी तुम्हाला म्हणा इथं लय ऊन लागत.
सकाळी नऊ वाजले ना असं वाटतं लय ऊन झालंय, सहनच नाही होत मला तेव्हा. नानी आहेत घरी, नामदेव दादा, सासूबाई आहेत ना. का मग काय म्हणतो काल नाही कळालं मला काय बोलले तुम्ही. आता बाय पापड ठेवायचं आहे, मी घरात जाणार आहे. तर घरात गेल्या प्रत्येकाची कमेंट पुन्हा वाचते. ताई पुरणपोळी खा, रस खा. बरोबर, रस रात्रीच खाल्ला आम्ही, परवा दिवशी रात्री.
रोज एक एक पदार्थ झाले म्हणजे तुमचे.
<laughs>
झाले बाई आता दहा बारा राहिले फक्त धरा फक्त. पहिले तर आपल्या असं बसत का इथं, मी तर टाकू का? होय?
टाका आता दे आता. असू दे.
असं देऊ का आता? लय तापल्या सूर्यावानी आता.
मग आता टाका ना ते दीड किती लांब लांब टाकले बघ बरं.
पुराच नाही का?
म्हणजे पुराण का?
तिकडे दाखवलं काय साडीवर काही.
लय सूर्यावानी तापल्या आता.
साडेवरती टाकला
हा.
सरळ लांब.
ए चिंटू, आता कुठं जाते? कुणा जाऊ का बाई? तुला सांगितलं ना आता एवढ्याच मग सहन नाही होत होती होती इकडं सरक.
थोडं थोडं करा ना ऍडजस्ट.
होईल.
आता मी तर अख्खी अर्धी देऊ ना त्याच्या आता पुढं आणखीन.
तिकडे टाका ना साडीवरती नको
साडी वल्ली करायला लागते.
बाई निघत नाही ना ताई, त्याच्यामुळे तर ताईला बळच उठवली मी. आता नाही अगं निघती म्हणलं नको बाई, कुठं ना उद्या आणायचा, लय डोक्याला ताप होतो ते.
खाली नाही टेकायचं कपडे.
कपडे हेच कितका पण झालं.
काय झटकून घेतलं मग चिटकत नाही आले.
हा उंड्याला झोप आली ती काही बाई, ते बाहेर आला.
ते काढून घे काढून घे चिटकत नाही तो.
हम्म?
ताई नव्हती एक दिवस आम्ही राधा वहिनी अशी गिरवली ना मी पुष्पानी.
हम्म?
ताई आगावानी काही बोलायची असं. नंतर नंतर ती वाणी बाय म्हणे, अगं म्हणे
ते सरक थोडं वाहत
मी माझी बसले म्हणजे टाकीते ना.
कुठे जागा टाकाल तुला.
ते नाही का हावर निवर वरून तो
हम्म, हम्म.
जाऊ दे, काय नाही.
आवाज चालू आहे माझा.
असं नाही सांग.
आज कशाची भाजी? आज भाजी काय दूधच खाल्लं मी. त्यावेळी चटणी खाल्ली थोडीशी, गवारी शेंगा खाल्ल्या.
तिकून नाही, इकून नाही, तिकून काढायचं.
ये याच्यातला वय जागा मोकळी पाच सात होती आहे ना.
झाले आता चार पाच होतील बसल ना.
चार पाच आणि पाच सहा वेगळे.
हा
चार पाच आणि पाच सहा वेगळे.
एक वाढ आणि मग
तेच ते तेच ते एक वाढला
जास्त होणार आहे, पाच सहापेक्षा जास्त होणार आहे.
थोड्याशा जाड जाड धरा थोड्याशा, तुम्हाला आवडत्या ना जाड?
तर हे कर ना.
हो काही करायला नका सांग. ताईचं सध्या
मस्त वारा आहे
निघली का हो?
मग
ताई तिथं राहिली जागा, नका टाकू तिकडं, ते निघायचं नाही तिथं.
लेबल नाही काढते काढते मग.
पाय सुरुवातीला ज्या काढलेल्या आहेत त्या टाका.
हा मी टाकते इकडं, माझ्या माझ्या टाकते. अरे देवा, लोकच काम करायचं म्हणत ना.
बाई बाया खुरपायला जात्या, वांगे तोडायला जात्यात.
त्या बायांना ना सवय असते उन्हाची.
हम्म आमचं तेच होतं ना बाई.
आता फरशी ना उद्या निरमा टाकून धुवा लागेल.
बाई ती फडची धुवाच लागल, नाही तर लय चिकट होती ती.
लेलो.
झालो मग तोंड तापलं इकडून.
नाही ऐकला बंडू कांदा. आरती ताई, ताई बोला ताई. अहो मला बाहेर आहे ना मोबाईल दिसत नाही, मी फक्त लाईव्ह चालू करून दिलं आणि ज्याच्या कमेंट वाचतात त्याच्या वाचते. मी घरात जाणार आता, दोन तीनच वापर राहिले फक्त. तर बोलू घरात गेल्यानंतर. योग्य ताई, याच्या तांदळाच्या पापड्या आहेत. तिने केल्यात घरी काही, पण मला ना कुरडाया करायच्या होत्या, त्या कुरडाया नाही जमल्या. पातळचीच घाल थोडासा, जमल्याच नाही त्या. आज्ञा झोपली आहे.
Cooking with काय जॉईन प्लीज वॉच. काय ताई, तुम्ही ना माझ्या एखाद्या व्हिडिओ कमेंट करा, मी नक्की रिटर्न करते. इथं ना लय ऊन लागलंय है ना ग ताई? ताई हो, ताई लय ऊन लागलं आमच्या. आम्ही बस सावलीत.
सिरियस झाले ती सगळे पेशंट का
हम्म, लय पातळ झालं.
निघलेच नाही. पाणी नाही लागलं, पाणी लावूया.
कागद ठेवतो आणि तसेच त्याला.
ते पा कागदाला पाणी पाणी लावा.
हम्म.
पाणी लाव, पाणी त्याला.
झालंय, थोडं राहिलंय असं वाया नका घालू.
सगळं पुसून घ्या ना. होय, पुसून घे सगळं व्यवस्थित.
हा.
एक तर पहिली पापडी जमानाच ताई म्हणे बरं आता झाला खेळ, पण जमलं ते नंतर मग.
पापड्या किती झाले? पाच पन्नास झाले सगळे.
मग मी त्याच्यामुळे म्हणतो एका दिवसात होती जाती लवकर लागलो असतो.
नाही. अगं मग घरात करायला जायच्या, तुमची तर सावली नाही, लिंबा खाली तिकडे जावाला आता मातीत भरते त्या.
आता इ- इथं मस्त सगळं आहे ना, पण आता बारदाना मोठा मोठा लागून त्याला.
पोर्च मध्ये पण बाहेर जमला असतं. तुम्ही म्हणता तुमच्या इथं कुत्रे लय.
नको बाई पोरच्या.
पोर्च मध्ये किती का सावली.
इकडे दे ना, इकडे दे ना.
ते कुठे गेले ते बघूला नेलं का पुरी?
वेदिका नेलं ना आता.
कमी का? आज नाही तुला मला पाहिजे नाही का तुला मागे.
ती म्हणजे सगळ्यांनाच नाव हाक, कोणाला ती म्हणत नाही.
हम्म.
घरी पण सहीच म्हणते त्याला पण.
छान.
मला ते काय
माझ्या इथं थोडं टाक.
लाडा पाडाचं आपलं शेवटचं ते.
हम्म.
दे माझ्याकडे मस्त उघड.
हा ना, ते जमलंच नाही.
एवढे डोळे लावून बघूस तर चला आतमध्ये घेऊन चला.
जायचंच आहे ना, उन्हात दिसत नाही मोबाईलचा.
नाही दिसत, स्क्रीन काळी काळी दिसते सगळी.
म्हणजे नीट पुस बरं, पलीकडचं राहील जरा.
काय?
पापडे तिघाटी पहिलं.
हा ते पुसते ना. एवढं टाकू द्या ना.
झालं ते एवढं शेवट करते.
काय थांबा ना, असं कसं आम्हाला कर मग का.
झाली, एकच राहिली आता ती शेवट मला असून मीच करणार आहे. तेवढे पुसून करा ते एक.
ते शेवट नाही का आता इथे ठेवून जाते थोडस.
ता याचे याचे पापड तर काय चव राहते का कोणाचे का?
धरा धरा. कसले कसले?
पापड कायच राहते, उडदाच्या डाळीचे पापड.
उडीदाचे पापड आवडते काही काहींना. मला ते लग्नातले आवडते, लग्नातले.
मागचे आमच्या ना ते असे लालच सारखे पाहिजे, फेकून दिले सर.
घरच्या डाळी तेच राहत्या.
त्याला आहे ना एक नाही, त्याला आहे ना फक्त याची डाळ लागते, कशी मठाची, ते मुगाची आणि
विकाच्या डाळीला राहत्या.
हो.
उडीदाची.
हा, ले लो. झालं का आता?
दुसरं मिक्स नाही लागत काही. हो झालं. तुम्ही खूप खूप आभारी मंडळ तुमचं.
लावते एक साईडला पाठीमागे.
हा.
हात पुसायला तेल कडून मोबाईल माझा.
हो ना बाई.
मस्त बरं.
अरे देवा, हात नाही उठली.
अहो आवाज. पळा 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 पळा.
काय ग? नको नाही उठायचं नाही, झोप. पाच लोक बुडाले प्रवारा नदीत. हा हा प्रवार नदीत म्हणजे हा बुडाले ना, तुम्हाला काय माहिती? आपले गाव कोणते आहे? तुका विक्रम दादा, मी राहुल बोलते. काल बुडाले, बरोबर आहे. काय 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 काय? हा काय काय? हा हा जा जा जा. फॅन बंद करू. किती झोपली ग तू? साई झोपला काय ना इथं? साई झोपला. तू का उठले असन? पाणी प्यायचं का? फॅन लाव बरं. तिकड दुसरं बटन इकडलं. लाईट लाईट लाव. यांची बटनावर पटायचे. लाईट गेली काय रे साई? कम झोपला साई? तोंडला किती उठलाय ते. प्रशांत दादा नमस्कार. छान आहे तुमचं. हो, माझं मायाचं घर आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. छान आहे छान. हा चल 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 चल. रडू नका. हा तू पळशील का? काय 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 म्हणली? जय श्रीराम, जय बजरंगबली. नमस्कार ताई, जेवण झालंय का? हो जेवण झालंय माझं. काय? हं? काय? नमस्कार अभिमन्यू दादा. ए काय बडबड करते की झोप चल. काय चल ना मग.